डस्ट कशा बाई कारलीस तू?
का तुला विचारू नको का?
विचारू नाही करू का म्हणजे?
तिथं कशाला फेकली ग? तिथं कशाला फेकली?
फेकली नाही आम्ही, वतले तिथं.
ए मला काय माहित नाही, माझ्या रानात वतली म्हणल्यावर मी इसकटणारच आहे. मला काय घेणं, माझंच रान आहे, माझंच रान आहे.
तुझं रान आहे का? तुझं रान आहे?
तुझं नाव आहे का? नाव आहे का तुझं?
माझं नाही, पण ते अगं पैसा घालून आणले या.
ए पैसा घालून मला अगं तुला काय का?
मातीतली पुन्हा गोळा करा येते का? जागा तिथं करून कठीण आम्ही वतली या.
अगं बाया तू एक जाहिरात केली तर वीस हजार कमाव द्या या घालाव की मग मला काय घेणं देणं आहे? मला ते मग मला काय घेणं देणं?
जाहिराती रोज आपल्या बापाने ठेवले देवी.
कालवा करून माझ्यापाशी.
मग तू घर मी एक केल्या वीस कमाव, तू दोन केल्या वीस कमाव.
आ तो माझ्या तुला इसकाटली का नाही, फेकली का नाही? मी वाढवलं तेव्हा.
मी फेकली नाही, फेकली नाही.
हा मग उचलली तिथं का बरं ठेवली?
तुला सांगते, कुणाच्या तिन्ही त्याला तुझ्या मी हात सकट लावला नाही.
हा ए बर नाही टाक, माझं जळण घेतलं ते घेतलं, तुला किती दिवस जळण पुरायचा?
ते जरा त्या कोपऱ्यात तू पेटलंय अजून आणि जाळ तुला ती.
हा पीठ ए पे मा मी दोन पेंडके आणले ते, आता एक काटकर हात लावतो तो.
अगं मी कधी आजपर्यंत तुझ्या काटकाला हात लावला ते आता लावायचे वी?
ए नको लाव, ए नको लाव, जा जा निघून.
आ दोन महिन्यात तुझ्या काटकाला का मी हात लावला का? दोन महिन्यात तू माझं जळण जाळत होतीस आणि जा निघून जा निघून लावतीयच. निवांत तर एक करलायचं इथं येऊन बसली आज. आ
अगं तेवढं तरी करलंय, मला वाटत ते वाटला टाकाव, पण मला लय नेट लागतं म्हणून मी काय केलं, त्या दगडात फेकली.
दगडात फेकली का?
हा दगडात फेकली.
फेकाय बी तुला नेट लागलं नसल.
कसं नेट आहे, खोऱ्यानेच काढले खर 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 खर. अजून ते जरा ऊन उतरायचंय का? आता ऊन लय पडलंय या.
नाही नाही, तू जाऊनच जाऊ की तिथं आता, तू जाऊनच जाऊ तिथं आता.
आ बघायचं का तुला? नाही बघायचं का?
बघ ती, चल जाऊ तू जा.
तू हिंमत असली त्यातली गोळा करून दा दगडातली कर गोळा.
अगं गोळा करायची माझी राहू दे जळू तिथं, पण तुझा इकरायचं काय काम नाही या. तुला सांगते या,
ए इकडे काय काम नाही म्हणजे मा अगं माझं त्यात हक्क आहे.
गोळा कराय दगडातली येत असती का आता? तू गोळा करून दाव म्हणून सांगतीयच.
पण मी तू ग बस, शांत बस, शांत बस तू, मला टेन्शन काय देऊ नको.
ग बस म्हणजे? अगं तू साऱ्या घराभराला टेन्शन दिलं जर मला देऊ नको म्हणतीयच वी. आ वायला राहायचं मागच राहायचं, आता नवऱ्याचं कान भरतीयच. आ आज पतर नाही, आता नवरा नवरा आता साथ द्यायला लागला ना घर बांधायला, म्हणून तुला बघवा ना ग, तुला बघवा ना.
आता म्हणणारच की मी, नाही नाही मी म्हणणारच की. आज तू फिरते या, हो का तू फिरते या, मग नवऱ्याला काम लागतंय म्हणून मी म्हणलं वायला राहूया.
ह रात्री रात्री तुझं काढून गेल्यावर त्यांना काम लागलं वे?
हा मग तेच म्हणलं की म्या, तेच म्हणलं ग.
रात्री तुझं काढून गेल्यावर काम लागलं तुझ्या नवऱ्याला?
मग म्या म्हणलं नवऱ्याला वायला राहूया म्हणलं ग.
स्वयंपाक करून ठेवला, दूध काढून दिली, मग तो घालायचं होता चांगलं चुंगलं करून, आमच्या भाकरी शिवाय राहू द्यायच्या असतात.
मी चांगलं चुंगलं घालाय का मला नवरा का दागिना घेतो का? आ
आता नवऱ्याला हक्कानं सांगते आपण वाहिलं राहूया म्हणून.
आ मग म्हणलं की वायला राहूया म्हणलं ग.
आ वाहिलं राहूया म्हणलं ग.
हम्म असं शांत बस.
हिला बघवत नाही भाऊजी, जी आमच्या ती कुप्यानं राहून घराचं काम करू लागते का नाही, ती आम्हाला साधत का नाही, हिला बघवत नाही.
ए बघवत नाही मला, बघवत नाही मला. हम्म
अगं तू बी चांगली आणि राहा, सगळी एकामेका गोळ्या वेळान राव. तुला काय आम्ही वाहिलं खा म्हणत नाही या, तुझ्यात लय कड म्हणून तू वाहिलं खाती आज.
चांगलं सुखासुखी करू धरू दिल्यावर कशाला माणसाला काय लय नेट आहे वी? आ
अगं पण म्या मग मला चार तोळ्याचा गंठन करायचं ग. म्या मी आडवी येईल का? येईल का आडवी? यायला लागलंय का मला?
इतका वेळा ही मला भांडली, हिनं मारलं केलं, मी तेवढ्यापुरती रागात बोलत असल, पर पूजे कधी म्हणली नाही. पण ही मला ही मला पुनमीशिवाय बोलत नाही, पुनमीशिवाय बोलत नाही.
मला ए आता म्हणतेस की आता म्हणते. अगं तुला काय माझ्या दादा तुला आजपासून काय मी सांगू का?
नाही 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 आधी पुनमीच म्हणत होतीस का तू?
दीदी म्हणते, दीदी म्हणते मी. नाही नाही दीदीच म्हणते तुला मी आता.
नवा आधी पुनमी म्हणत होती काय?
ए म्हण ना, ए तू आधी बी मला तो त्याचा गैरफायदा उचलला म्हणून आजपासून मी तू गोड हो नाही कडू हो मित्र, पण मी शिवाय बोलणारच नाही.
आ अगं मग मला बोल, पुनमी तर कशाला म्हणतीस?
ए पण मीच म्हणणार आहे मित्र का दीदी म्हणू काय मग? म्हणू का दीदी?
अगं दे दे बी म्हणू नको, पुनमी बी म्हणू नकोस, मग राहू दे, मला म्हणायचंच राहू दे.
ए जा मग थोबाडीच की म्हणते जा.
बघितलं कसं बोलण्याचं हिचा आळावाळा आहे.
ए मला आळावाळा नसत, तुला हाय ना आळावाळा, तू चांगलीच राहा, मला नको शिकवून येन, तू जा उठून इथून. का मी बसले तुला बघवत आहे का ग?
बस बसल्या बघवत नाही आमचं, आमचं वाटोळं करून येऊन बसतेस की आता.
नाही नाही बघ, शर्ट कुठं फाडली मी आज? आज काय शर्ट फाडली का? आ मग दिराला ठेवलं का मला?
फाडली का म्हणजे नवरा दीर आमचा आहे की? आ हा होय, अगं दिराला बी कामालाच ठेवलंय बांधून झाडाला, काम करा म्हणती या.
इथं आली माझ्यापाशी गुलू गुलू गप्पा माराय. आ? मग तेच की.
दुसरं काय काम नसतंय, धुणं दाणं भांडा कुंडा घासले ती म्या.
ए उपकार करते का?
आता इथनं मर आहेच की अजून मसरा माग शर्ट मग अजून जळा काटूक, आता तू काटक घेऊ द्यायची ना, तू आणलं ना दोन बारा कुठनं, मला आणायचं आहे की जळा काटूक अजून.
नाही घेऊन ए घेऊन देणार नाही मी. मग आण गे खायचंय म्हणल्यावर.
आ तुझ्या जीवावर बसायचं आहे मला का तुझ्या जीवावर बसायचं आहे?
आणि नको का बसू.
आ, माझी खायचं ते लेकरं बाळ, तुझं काय कोण खायचं नाही ना, तुझं एकटं पोट आहे, तुला किती लागायचंय?
होय अगं माझे लेकरं बाळ खाय नाही ते. मग काय
अशी ती म्हणते ते का नाही एकटं आलं एकटं जायचं, तसं आहे तुझं. तुला का परपंच आहे विधवा, तुला कोण नाही ग?
तुझ्या परपंच करून आता माड्या माड्या बांधणार आहे का?
अगं मला काय बी होऊ दे, मी परपंच सोडून देणार नाही.
नाही नाही नाही.
हा, आज एकाला तर उद्या एकाला मी करत राहणार, पण तुझ्या मलाच करा असे म्हणणार नाही मी.
होय होय पण मी मला माहिती आहे, बस शांत जा उठून इथनं, का टेन्शन देते.
हा बस शांत अन जा उठून इथनं आणि करती आज. तुला लय लय आता सुख लागलं असेल का तिथं लोकांचं वाटोळं करून इथं येऊन सावलीला बसलीस? आ
ए माझ्या मनात लय भारी आनंद झालाय, सकाळ सांगते.
हा तुला आनंद कधी होत नाही का? तुला आनंद लय होतो या आमचा जावा जावा.
अगं मी आता काहीतरी बर्फी बिर्फी दही खाणार आहे, एवढा आनंद झालाय मला.
मग तिकडे दुकानला जायचं, इकडे कशाला आली आज?
पण पैसा नाही म्हणून बसले शांत का, पैसा नाही.
दु- दुकानला जायचं होतं, इथं कशाला आली सावलीला?
ए जाईल गे ते, ती गेले ती जरा बाहेर गा, त्यामुळे इथं येऊन बसले.
होय, साऱ्या गावाच्या खबर आहे त्या हिला.
तुला काय घेणं देणं? आता तुझी खबर तेवढी मला राहत नाही, ती बिचारी चांगली आहे, ते सगळं सांगते ती, तुझ्यासारखी एवढी नाही ती.
हो अगं मी तुला सांगून तू माझा अजून पाठलाग कराय बसलीस की.
हा
आ
हा मग तुला काय वाटतं तो एकटीनं बोंबलत फिरावा, आम्हाला कुठं न्यायला नको वाटतं का तुला?
काय सांग मी? आ तुला कुठे न्यायचं?
ए मोबला बस की इथं.
हा तुला रात्री न्यायचं होतं मी साड्या नाही.
ए नको बाया, हो तू बोचल म्हणली तर येत नाही मी.
हा तू रात्री अशी काय म्हणली का?
हा
या जावा तास दोन तास ब- नवऱ्याला बी न्या जावा, या जावा पाच मिनिटं मी ध्यान राखते इथं.
ए नवरा गाडीतच बसत नाही, नवरा गाडीतच बसत नाही.
हा नवरा गाडीतच बसत नाही, तू बसतीच मग.
हा मंदिर भावानं बुलेट घेतली, बुलेट वर मी बायकोच फिरवतोय भाऊ.
वाय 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 बुलेटवर फिराय मला टाय बाय. एकदा तिकडे सलगराला गेली आणि रात्री तिकडे गेली तर एवढा एक दहा वेळा हागून काढलंस तू. बायकोला हिंडायला येळ हाय. अगं तुझ्यासारखी चांगली राहिली म्हणजे मस्त हिंडेल की. आणि मला हिंडायचं असलं मी करून धरून सगळं हिंडेल. हा आणि मी काय तुझ्याकडे बसून खात नाही ना हिंडायला करायला.
ए हिंड की मग का माझ्या करते? नाही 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 नाही, करून खाते.
मी कराय बी लाजत नाही आणि खायला बी भेट नाही तुला.
दररोज रोज करायला जाते, घरात पहाटेचं उठून करून घालते, जावला घालते, म्हणल्यावर तू करून खाते.
हा जा नाही गा, जावाला घातल्यावरच घातलं म्हणायचं काय?
तेच म्हणते की.
नाही जावाला घातल्यावर घातलं म्हणायचं काय? आणि जावाचं का हात मोडलं तर काय?
अगं अगं तू भाकर मागते का गं तुम्हाला? भाकर घालते का?
जावाचा हात मोडलं तर काय जावाला बारके घालाय होय का?
बघायचं का? बघायचं का तुला? उठू का मी?
उठ बरं.
बघायचं का? शांत बसले तुला काय बोलत नव्हतं मी.
बघायचं का बघ नाही जावा तवा हिची धमकीच आहे. बघायचं काय? उठू काय? जाऊ काय? एवढ्याशिवाय दुसरं काय येत नाही आपल्याला. हा
ए घर बांधून दाव बादरेन, घर बांधून दाव तू आता.
हा वय वय गरमी बांधून धावणारच आहे ते मी तुझ्या हिमतीवर धावणार आहे.
मग इथं कशाला तोंडीच कट आली माझी डस्ट कोणी काटली म्हणे. आ वॉर्निंग ए वॉर्निंग माझ्यापाशी देऊ नको.
तुला वॉर्निंग द्याली का? वॉर्निंग वॉर्निंग द्यायला तुला वॉर्निंग.
ए वॉर्निंग देऊ नको.
हा वॉर्निंग देऊ नको, वॉर्निंग देऊ नको म्हण नकोच. तुला आता येत ना मग तू डस्टला हातच लाव, तुला सांगते काय होतंय ती बघ मग.
ए आ- आता निमी झाले ना, आता निमी बघ पाच वाजता कुठे जाते.
मग तू बघ. हा तेवढी डस्ट इकरायला वरचा यावा लागल वरचा तुझ्या हातानं.
हा.
अगं तुला साधं काम करणं होईना इथं, मी कवा करू, माझी काय गरज आहे? आणि आमची डस्ट इकराय म्हणे म्हणून तिकडं आज दोन पाट्या इस काढल्या तर त्याला अभिमानानं खुशी खुशी आनंद गाजवायला लागली ही. मला गोड खायचंय म्हणती दुकानात जाऊन. अगं दोन पाट्या तो इकारत ना आता, आता तू अजून दोनच पाट्या नुसते इकडून धाव धाव तू नुसती तर हीच तू नुसती का तुला सांगती. हिला काय वाटतंय मी आज इकारली ना डस्ट, हिला वाटत असेल मी डस्ट इकारली उद्या काय ते दगड दगड का फेकली नाही तीस का? वजन लागतंय काय तुला? आ दगड का फेकली नाही तीस?
बघायचंय का? बोलू का जेसीबी करू का फोन? करू का फोन?
हा कर कर कर, किती पैसा येतो बघू दे मला, बघू दे. हा ती एखादं दारुड माणूस एवढी नशा आल्यावर करत नाही नाटकन ढोंग तेवढं ही करती, बघितली का? फोन करू का फोन करू का म्हणून फोन काढून घेते आणि बोट चालती अशी अशी. हिच्याकडे नंबर आहे जेसीबीवाल्याचा. आ गावातल्या माणसांकडे कुणा कुणाकडे नंबर असतो, ह्याला त्याला फोन करून मागून घेते ती. आणि ही आली इथं करू का फोन कर, हिला बघायला फोन काढला आता हिनं. किती माणसाला तर काय वाळ पण करती बघितलं का? हा लावलं की मागे हिडिओ बघायच्या रील ही एवढंच काम आहे हिला. असं मांडी घालून फटकाल घालून बसायचं. ते पोरं त्या पिपरनी खाली बसले बापूला नानीला, आणि ही हिथं बसले पोरापाशी येऊन बसा. हिला का टोचतंय काय? का तर पोरांना काय लागलं केलं द्यायला लागल ना खाया प्यायला. लेकरं म्हणल्यावर त्यांना पाच पाच मिनिटाला खादीला लागतं. ही नका देवा, हिला हिला करणं होईना.